मी बालाजी पांडुरंग पासले, राहणार पासलेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी पहिल्यांदाच ह्या बागेत एका काडीला दोन दोन घड ठेवले होते पहिल्यापासूनच. पहिल्यांदा जरा माल आम्हाला थोडा कमी वाटत होता, परंतु आता तो फुगल्यामुळं तो आता भरपूर माल ह्या बागेत दिसायला लागलेला आहे. दोन दोन घड ठेवल्यामुळे ह्याची क्वालिटीसुद्धा चांगली आहे.
शेतीमधलं नियोजन करताना घडांची संख्या मर्यादित करा म्हटलं की माणसं म्हणतात नाही नाही, आल्याला घडं सगळंच राहणं गरजेचं आहे. पण आत्ताच शेतकऱ्यांची प्रतिक्रिया पाहता घड सुरुवातीला लहान असताना थोडी संख्या कमी वाटते, पण ज्यावेळेस ते हार्वेस्टिंग पिरियडला येतं की काय परिणाम होतो, संजीवकाचा वापर कमी, बेदाना देत असताना फक्त एकदाच जी ए पंधरा ग्राम जी ए एम एन्स आणि वायपावर एकदाच दिले गेले, किती खतरनाक रिझल्ट आहे बघा. अप्रतिम बेदाना प्लॉट आहे. म्हणजे शेती करत असताना खर्चामध्ये बचत करून कामामधलं सातत्य आणि सांगितलेल्या गोष्टी वेळच्या वेळी केल्या की किती सुंदर परिणाम मिळतो याचं हे एक उदाहरण. धन्यवाद.